रात्री सतत ओरडायचा एक शेतकरी. गावकरी, शेजारी सर्व दुर्लक्ष करायचे, पण सत्य समजताच गावकऱ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. पोलिसांनी छातीला हात लावला. थरकाप उडवणारा प्रकार उघड झाला. संपूर्ण देश हादरला. पुणे जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात ही घटना घडली. शांत, सुंदर, शेतीवर जगणारा गाव. पण काही दिवसांपासून गावात विचित्र अफवा फिरत होत्या. रात्री त्या शेतातून किंचाळण्याचे आवाज येतात. तो शेतकरी रात्री शेतात काहीतरी खोदतो, जमिनीखाली काहीतरी लपवलेलं आहे त्यानं. गावकऱ्यांनी इतक्या गोष्टी सांगितल्या की पोलीसही संभ्रमात पडले. त्या शेतकऱ्याचं नाव होतं विठ्ठल. साधा माणूस, दिवसभर शेतात काम करायचा. पण गेल्या काही महिन्यांपासून तो बदलला होता. रात्री जागा राहायचा, दिवसा सुस्त आणि मध्यरात्री शेतातून ओरडण्याचे आवाज. गावकऱ्यांनी सांगितलं, तो वेडा झाला आहे, काहीतरी भुताटकी लागली आहे. पण सत्य काहीतरी वेगळं होतं. त्याच्या चेहऱ्यावर भय नव्हतं, एक विचित्र समाधान होतं, जणू काही तो काहीतरी गुप्त गोष्ट लपवतोय. एका रात्री गावातील दोन तरुण, रमेश आणि गणेश, ठरवतात त्याच्या शेताजवळ जाण्याचं. ते लपून पाहत राहतात. अंधारात टॉर्चचा प्रकाश झळकतो. विठ्ठल काळे शेताच्या एका कोपऱ्यात काहीतरी पेरत असतो, पण ते नेहमीचं बीज नव्हतं. काहीतरी वेगळं, काळसर आणि गंधाने चक्कर आणणारं होतं ते. ते दोघं भीतीने थरथरतात आणि गावात येऊन सांगतात, तो काहीतरी गुन्हेगारी काम करतोय. दुसऱ्या दिवशी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली जाते. पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, काल्पनिक नाव, त्यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार होतं. PSI Akash Shelke, काल्पनिक नाव, सलीम आणि अक्षय यांच्या टीमने मध्यरात्री धडक छापा टाकला. शेतात प्रवेश केला आणि समोरचं दृश्य पाहून सर्वजण थक्क झाले. संपूर्ण शेतातून तीव्र गंध येत होता आणि अंधारात हिरवट झाडांच्या रांगा दिसत होत्या. पोलिसांनी टॉर्च लावले आणि लक्षात आलं, ते पीक म्हणजे अफूची शेती. होय, त्या विठ्ठलने पुदिन्याच्या झाडांमध्ये लपवून बेकायदेशीर अफूचं पीक लावलं होतं. पोलिसांनी मोजणी केली. सुमारे 119 किलो अफूचं उत्पादन, अंदाजे किंमत 2 लाखांहून अधिक. संपूर्ण गाव हादरलं. ज्याच्याकडे लोक भीतीने पाहायचे, तोच शेतकरी रात्री अफू काढून काळ्या बाजारात विकायचा. रात्री त्याचे ओरडणे म्हणजे भुताटकी नव्हती, ते त्याच्या भीतीचे आवाज होते, कारण तो अफूच्या झाडांवर हातोड्याने वार करून द्रव काढायचा. त्या विषारी द्रवाने हात भाजायचे, जळजळ व्हायची आणि तो वेदनेने ओरडायचा. त्या रात्री पोलिसांनी त्याला अटक केली. त्यावेळी तो काहीच बोलला नाही, फक्त एकच वाक्य म्हणाला, मला वाटलं कोणीही लक्षात घेणार नाही. त्याचं शेत सील करण्यात आलं, मुद्देमाल जप्त झाला आणि यवत पोलीस ठाण्यात मादक पदार्थ कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला. सकाळी जेव्हा बातमी गावात पोहोचली, लोक थक्क झाले. अरे, हा तर तोच विठ्ठल जो दर शनिवारी मंदिरात दिवा लावत होता. काहींनी रडत सांगितलं, त्याच्या घरात काहीच कमी नव्हतं, मग असं का केलं? तपासात समोर आलं की विठ्ठल काळे याच्या संपर्कात बाहेरचे व्यापारी होते. त्याला सांगण्यात आलं होतं, हे औषधी झाड आहे, पैसे मोठे मिळतील. पण त्याला माहीतच नव्हतं की ते औषध नव्हे तर गुंगीकारक अफू आहे. काळ्या बाजारात विकण्यासाठी ही लागवड होत होती. आज विठ्ठल काळे तुरुंगात आहे. गाव मात्र अजूनही त्या घटनेने हादरलेलं आहे. लोक अजूनही सांगतात, रात्री त्याचं शेत बघा, अजूनही तिथे कुजबूज ऐकू येते. अशा अनेक शेतकऱ्यांना सहज पैसे मिळवण्याच्या मोहात अडकवले जाते, पण कायदा कधीच झोपत नाही. भय, लालसा आणि अंधार, शेवटी सर्व उघड होतच. ही कथा संपूर्णपणे काल्पनिक आहे. सर्व व्यक्ती, नावे आणि गावांची नावे ही केवळ कल्पित स्वरूपात वापरली आहेत. याचा वास्तवाशी कोणताही संबंध नाही.